सेलू शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात असलेल्या सेलू नागरी सहकारी पतसंस्थेच्या वतीने बुधवार सहा डिसेंबर रोजी रात्री सात वाजता या बँकेचे संस्थापक सदस्य तथा बडोदा बँकेचे निवृत्त अधिकारी बसवराज शिवणकर यांनी संस्थेत सदिच्छा भेट दिल्याप्रसंगी त्यांचे पतसंस्थेचे चेअरमन सर्जेराव हरिभाऊ लहाने यांच्या उपस्थितीत ज्येष्ठ पत्रकार Ram Sonawane यांच्या हस्ते शाल आणि पतसंस्थेच्या वाटचालीचा पंचवीस वर्ष पूर्ण झाल्याचा वार्षिक अहवाल भेट देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी पतसंस्थेचे व्यवस्थापक सचिन बबनराव विखे, प्रशासकीय अधिकारी ज्ञानेश्वर परमेश्वर सोळंके, रोखपाल मुंदाभाऊ बनसोडे, राजेश निचळ, दीपक उकलकर, दत्ता शिंदे आदीजण उपस्थित होते. पतसंस्थेला भेट दिल्यानंतर बसवराज शिवणकर व सर्जेराव लहाने यांच्यात मागील पंचवीस वर्षाच्या पतसंस्थेच्या झालेल्या चढ उतारावर चर्चा करण्यात आली. संस्थेच्या वतीने बसवराज शिवणकर यांनी भेट दिल्याबद्दल पतसंस्थेच्या वतीने समाधान व्यक्त करण्यात आले.